नमस्कार, चला तर आज आपण खमंग ढोकळा बनवूया सकाळच्या नाश्त्यासाठी. बघू शकता कलरही छान आला आणि मस्त फुगला एकदम असं स्पंजसारखा. बघू शकता सुंदर जाळी आली. काय काय साहित्य लागतं ते बघूया. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे हरभऱ्याची डाळ घेतली एक वाटी फुल भरून आणि पाऊण वाटी मी तांदूळ घेतले, अर्धी वाटी उडीद डाळ घेतली आणि पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे मी मुगाची डाळ घेतली. योग्य प्रमाण आहे. आणि 2-3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायची, छान चोळून चोळून धुवून घ्यायचे 3 पाण्यानं, कारण जे पावडर वगैरे लावलेलं असतं डाळी तांदूळ आपण ते छान निघून जातं आणि छान धुतल्या जातं सगळं. आणि हे पाणी टाकलं, 1 ते 1.5 इंचवर पाणी टाकलं, भिजत घातलं. तर मी हे 6 तास भिजत घातलं. 6 तासानंतर मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. आता हे वरचं पाणी काढून घेतलं. आपल्याला गरज पडली पाणी टाकायची तर हेच पाणी वापरायचं आपण, वेगळं पाणी नाही घालायचं. छान मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आता छान बारीक झालं, थोडंसं पाणी घालूया. हे याच्यातलंच पाणी दाखवते तुम्हाला मी. हेच 1-2 चमचे पाणी घालायचं, खूप पातळ नाही करायचं आपल्याला. बघू शकता किती दाटसर पाहिजे ते. आणि एकदम बारीक करायचं, तुम्हाला दाखवते मी. छान असं एकदम बारीक करून घ्यायचं. आता सगळी डाळ आपण मिक्सरमधून काढून घेऊया. आणि हे मिश्रण सगळं एकत्र केलं. दही घातलं मी, हे चमचा मोठा चमचा आहे, मोठ्या चमच्याने मी 2 चमचे दही घातलं. तुम्ही पोहे खायचा जो चमचा आहे त्या चमच्याने 4 चमचे दही घालायचं आणि खूप जर आंबट असेल तर 3 चमचे घालायचं. आता हे पुन्हा मी दही घातल्यानंतर पुन्हा मिक्सरमध्ये फिरून घेतलं. आता मी हे रात्री सगळं मिश्रण तयार केलं आणि आता आपण असंच झाकण ठेवूया एक 8 ते 10 तास. आता सकाळी आपण नाश्त्यासाठी ढोकळा बनवूया. आता बघूया, छान फुगला आहे. अजून थोड्या वेळाने अजून जास्त जाळी येईल त्याला. बघू शकता असं दिसतं त्याच्यामध्ये जाळी आल्यासारखं. आता हे 2 भाग करूया ह्या मिश्रणाचे. छान फेटून घ्यायचं पुन्हा सकाळी. जेवढं जास्त फेटताना तेवढं जास्त छान मऊ आणि जाळी पण छान येते. आता 2 भाग केले मी मिश्रणाचे आणि कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये 1.5 ग्लास पाणी घातलं. स्टँड ठेवायचं आपण, जे पातेलं ठेवायचं जे स्टँड असतं ते स्टँड ठेवायचं. आता पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण मिश्रणमध्ये सगळं टाकून घेऊया. अर्धा चमचा मीठ घातलं, साखर घातली 3 चमचे, हे आधीच छान फेटून घ्यायचं. मीठ आणि साखर पूर्ण विरघळले गेले पाहिजे. बघू शकता, बिलकुल पाणी नाही घातलं, काही नाही. जे आपण रात्री मिश्रण तयार केलं तेच. जेवढं जास्त फेटलं तेवढं जास्त छान जाळी येते त्याला. ते मीठ साखर छान मिक्स करून घेतलं. आता आपण त्याच्यामध्ये हळद घालूया थोडीशी. ताटाला तेल लावून घेतलं मी आधी. हळद घातली अर्धा चमचा. हळद घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आणि हे आम्ही पाव चमचा सोडा घातला. तुम्ही मसाल्याच्या डब्याचा जो चमचा असतो तो त्या चमचाने 1 चमचा सोडा घातला तरी चालते. हे सोडा घातल्यानंतर लगेच आपल्याला ताटात टाकायचं, छान मिक्स करून घ्यायचं. आपण सोडा टाकल्यानंतर पीठ फेटत असताना त्याला जाळी येते, जास्त फुगलं जाते पीठ. पाण्याला उकळी आली, आपण तेल लावलेली प्लेट कढईमध्ये ठेवली आणि हे जे सोडा ते आपण सगळं साहित्य घातलेलं हे मिश्रण छान फेटून घ्यायचं आणि प्लेटमध्ये टाकायचं. गॅस आपल्याला फुलच ठेवायचा आहे. आता आपण हे 12 ते 15 मिनिट फुल गॅसवरती आपण ढोकळा बनवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊया. छोटं तडका पॅन घेतलं मी, गॅसवरती ठेवलं गरम करायला. तेल घातलं 1-2 चमचे, मोहरी घातली 1 चमचाभर, जिरे घातले, थोडासा हिंग, छान मोहरी जिरे छान तडतडले, थोडा कढीपत्ता, हिरवी मिरची घातली कट, छान परतून घ्यायचं.
केलेली.
नंतर मी 1 कप भर पाणी घातलं त्याच्यामध्ये, थोडीशी कोथिंबीर घातली आणि 2 चमचे साखर. एक उकळी येऊ द्यायची, गॅस बंद करायचा. तोपर्यंत आपलं हे मिश्रण थंड होतं फोडणीचं. आणि चला आता बघूया आपण ढोकळा. 13 ते 14 मिनिट झाले, मस्त फुगला, छान जाळी आली, बघू शकता वरूनच दिसते जाळी. आता आपण चाकूच्या साहाय्याने बघूया, चाकूला चिकटला नाही म्हणजे आपला ढोकळा परफेक्ट झाला. आता आपण हे थंड होऊ द्यायचं एक 10 मिनिट, त्यानंतर वड्या पाडून घ्यायच्या. छान छान थंड झालं, मस्त वड्या पडला गेला, कलरही छान आला. तुम्हाला दाखवते मी एक वडी. मस्त फुगला आपला ढोकळा, छान एकदम स्पंजसारखाच, जाळीही छान आली. आता आपण वरून फोडणी घालूया सगळ्या साईडनं थोडी थोडी थोडी, म्हणजे आपला ढोकळा मऊ राहते बऱ्याच वेळपर्यंत आणि कलरही छान आला आणि चवीलाही छान झाला. खमंग आपला ढोकळा तयार झाला, बघू शकता तुम्ही. तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता किंवा सॉससोबतही खाऊ शकता. मी ही शेंगदाण्याची चटणी बनवली साधी. धन्यवाद.